पुणे नाशिक हायवे ते वडापावचं जे दुकान आहे, नूतन वडापाव, तिथपर्यंत 180 मीटर लांबी आहे. त्याच्यामध्ये सध्या एक्झिस्टिंग जो रस्ता आहे अस्तित्वातील तो 10 मीटर रुंदीचा आहे आणि त्याच्या बाजूला 1.25 मीटरचे बिल्टअप गटर आहेत. तर ते गटर जे आहेत ते गटर आणि रस्ता एका लेवलला घेण्याचं आपण असं अंदाजपत्रकामध्ये तरतूद केलेली आहे. त्यानंतर ते चौकापासून तर मनोहर डोळे हॉस्पिटलपर्यंत जो रस्ता आहे तो आता अस्तित्वातील रस्ता 5.5 मीटरमध्येच भरत आहे, त्याला आपल्याला 7 मीटरचं तरी रुंदीकरण करावं लागेल आणि त्याच्या बाजूला गटर येणार आहेत. 1.1 1.25 मीटरचे दोन गटर आहेत दोन्ही बाजूने, तर असं 9.5 मीटरचा रस्ता करणं अपेक्षित आहे. आणि तिथून पुढे खैरे हॉस्पिटलपर्यंत 12 मीटर रुंदीचे रस्ता करण्याचे अंदाजपत्रकामध्ये तरतूद केलेले आहे. तर त्याप्रमाणे रस्ता करण्याचे ऑर्डर्स आपण काढलेले आहेत शासनाकडनं. तर सध्या अतिक्रमण भरपूर असल्यामुळं अतिक्रमण काढल्याशिवाय रस्ता करणं शक्य नाही आहे. म्हणजे अतिक्रमण रस्त्याचे एकदम फेसोफेस आलेले आहेत, तर ते काढल्याशिवाय गत्यंतर नाही आणि रस्ता करणे शक्य नाही.
रस्त्याच्या सेंटरपासून दोन्ही बाजूला किती प्रमाणात अतिक्रमण आहे? तर त्या मावशी म्हणाल्या मी माझ्या जागेत बांधले, मला पंचायतीची परवानगी आहे, मग ते अतिक्रमण कसं?
नाही, रस्त्याचा दर्जा वाढल्यानंतर लोकांनी शासनाचे परमिशन घेऊन बांधकाम करणं गरजेचं होतं, तसं काही केलेलं नाही आहे. त्यामुळं अतिक्रमण हे शासनाच्या नियमाप्रमाणे काढावंच लागतं.
मग सेंटरपासून किती अंतर?
सार्वजनिक बांधकाम खात्याचा रस्ता आहे, इथं अतिक्रमणाची परवानगी कोणाकडे करायची?
अतिक्रमणाची परवानगीच नसती.
नाही नाही, सेंटर
बांधकाम परवानगी कोणाकडे करायची? बांधकाम परवानगी कोणाकडे करायची?
तरी मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला पर्यायी रस्ते गेलेले मोठ्या वाहनांना.
एक एक मिनिट सर, प्रश्न असा आहे, सेंटरपासून किती अंतरावर बांधकाम केलं तर ते अतिक्रमण ठरत नाही.
सेंटरपासून एका साईडला 15 मीटर आणि दुसऱ्या साईडला 15 मीटर असं 30 मीटरची ROW शासनाची आहे. त्याच्या पलीकडे कमर्शियल आणि रेसिडेन्शियल साठी वेगवेगळे नियम आहेत. म्हणजे कमीत कमी 30 मीटर रस्त्याच्या सेंटरपासून तुम्हाला सोडून बांधकाम करायचं आहे.
मग ते धानापुणे मॅडमचं जे बांधकाम आहे प्रथम दर्शनी अतिक्रमणात आहे की नाही?
अतिक्रमणातच आहे ते.
आणि तोरकरांचा दवाखाना.
रायकर साहेब, लोकांचे 20-20 वर्षाची बांधकाम आहेत.
पूर्वीचा रस्ता ग्रामीण मार्ग होता, त्यानंतर तो इतर जिल्हा मार्ग झाला, इतर जिल्हा मार्गाचा तो प्रजिमा झाला आणि त्यानंतर स्टेट हायवे झालेला आहे. आपण ग्रामीण मार्गाचे जरी हिशोबाने अतिक्रमण काढले तरी 10-10 मीटरपर्यंत दोन्ही साईडने असे 20 मीटरपर्यंत बांधकाम तुटू शकतात.
बांधकामं तुटायची जर त्याची भरपाई देणार आहेत का गव्हर्नमेंट?
शासन याचं कोणतंही भरपाई देणार नाही, तसे सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर्स आहेत आपल्याकडे.
मग बाकी ठिकाणी का देत, गावात ठिकाणी का देत नाही?
बरोबर आहे.
आतापर्यंत PWD मध्ये महाराष्ट्र शासनाने जे PWDचे रस्ते आहेत त्याला आतापर्यंत कुठेही भरपाई दिलेली नाही.
असा तुझा भाव का असावा? शेतकऱ्यांना भरपाई देत नाही
कोल्हे मळ्यात भरपाई मिळते ना,
आता हे शासनाचे निर्णय आहेत. आता हे शासनाने नियम ठरवून दिलेले आहेत, तर त्याच्यानुसारच काम होईल.
मग त्याला चॅलेंज करावं लागेल.
आता त्याच्यात वेगळा असा बदल करण्याचे अधिकार आपल्याला नाही.
जर एखाद्याने तुमच्या कामावर स्टे दिला तर तुम्ही काय करणार?
स्टे दिल्यावर थांबवणार ना.
आतापर्यंत लोकांनी भरपूर वेळा कोर्टामध्ये अशा केसेस दाखल केलेले आहेत. तर त्यामध्ये आपण ज्यावेळेस सार्वजनिक उद्दिष्टासाठी जमीन ताब्यात घेतो किंवा एखादे ॲक्वायर रस्त्याच्या कडेची जी जागा आहे ती सार्वजनिक लोकांच्या कामासाठी घेतो, त्यावेळेस कोर्टाचे निकाल सुद्धा शासनाच्या बाजूनेच लागलेले आहेत.
तुम्ही ग्रामपंचायतला का सांगत नका हे आमच्या अखत्यारीत येत नाही, ग्रामपंचायतनी परमिशन घेऊ नये, PWDची घ्यायला लावायची लोकांना.
ग्रामपंचायतला परमिशन देण्याचा कोणताही अधिकार नाही.
मग लोक का ग्रामपंचायतकडे जातात परमिशन मागायला?
लोकांना माहिती नाही ना, लोकांना माहित नाही.
तसं लोकांना तुम्ही उपदेश का करत नाहीत बुवा? ग्रामपंचायत अखत्यारीत रस्त्याच्या बाजू येत नाही, गावठाण
आता
साहेब, पण आपण वेगवेगळ्या ठिकाणी
हातीतलं येत नाही, ग्रामपंचायत सांगते.
नाही, लोकांना ज्यावेळेस तुम्ही बांधकाम करता किंवा लोन घेता त्यावेळेस सगळी प्रोसेस
जर ग्रामपंचायतला अधिकार नाही मग ग्रामपंचायत लेखी स्वरूपात का देतो लोकांना परमिशन बांधकामाचं?
ते चुकीचं आहे ना त्यांचं म्हणणं आहे.
ते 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 ग्रामपंचायत सांगू शकते ना, मी कसं सांगू शकतो?
असं कसं ग्रामपंचायत सरकारीच आहे ना?
साहेब, पण आपले अधिकारी जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी काय आपले अधिकारी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत असतात, वेळोवेळी जे काही बांधकाम चालू आहे ते बघत असतात.
ग्रामपंचायत ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
तो गावचा कारभार करणार ना शेवटी.
साहेब, तुमच्या रस्त्यावर 20-20 वर्ष अतिक्रमण होतं, मग तुम्ही त्यांना नोटीस करतो कायदेशीर त्याच वेळेला का करत नाही?
आता नोटीस देणे अपेक्षित होते, आता दिले नसेल तर आता देऊ आपण.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
संदीप.
रस्ता मोजला पूर्ण, तर ते इथून आपण जो रस्ता करणार आहे तो हा 15 मीटर इथपर्यंत करणार आहे.
बरं, हां. नाही नाही, ग्रामपंचायतचे कारभारी होते काय म्हणले?
माईक द्या ना, माईक द्या ना, माईक द्या रामदास.
ग्रामपंचायतवाले काय, ग्रामपंचायत
काल ते होते ना बाबू बागडे, संतोष नाना वगैरे.
हा कालचा संतोष नाना ते सर्व जमले होते ते सर्व, तर त्यांनी ते रस्ता मोजला.
बरं, हां, काय म्हणले ते?
जिथं रस्ता 7 मीटर भरतोय, 5 मीटर, 6 मीटर भरतोय, तिथं 9 मीटर करायचं आहे.
हां
आणि पुढे जे आपले ब्रह्मकुमारी आणि त्याच्या पुढे आहे युवकांनी, तिथं 12 मीटर करायचं आहे आणि इकडे 15 मीटर करायचं आहे.
हां, बरं. मग असं ते मापं टाकून ते लोकांना सांगितले, त्यांची त्यांची ती तयारी झाली सगळी.
सांगितलेले, सांगितले, कल्पना दिलेली. हा, ते ते तयार आहे त्या गोष्टी.
इकडं 15 मीटर मध्ये 9 मीटर, तिकडं 12 मीटर.
12 मीटर. हा,
मग ते 15 9 12 मध्ये यांचं कोणाचं काही येतंय का? आपले
हा आहे, भरपूर आहेत.
12 ते त्याच्यामध्ये काय नाही नाही, याच्यामध्ये काय ओटे ओटे जातात ते ओटे. आपण कोणाच्या बिल्डिंगला धक्का लावत नाही, ओटे जातात ते. आणि काहींचे असे अतिक्रमणित म्हणजे काय पत्र्याचे शेड ओढले त्यांनी, ते जातात ते त्याच्यामध्ये.
मग याच्यामध्ये काही सर्व्हिस लाईन जाणार आहेत का?
सर, आपण त्याच्यामध्ये आहे ना इकडून गटर करणार आहे आणि दोन्ही बाजूला हा स्टॉर्म गटर करणार दोन्ही बाजूने आणि त्याच्या बाजूने मध्ये कॉन्क्रीट रोड करणार.
स्टॉर्म वॉटर ड्रेन. अच्छा,
पण आता इथे वेशीपर्यंत आपण आहे ना स्टोन पेविंग करणार आहे.
पण त्याला बेस करायला लागेल ना
हा बेस करणार आहे, पण हे उकरून घेऊन त्याच्या लेवल फायनल केलेलं आहे. त्या लेवलच्या नुसार हे जे पाणी आहे ते हायवेला काढणार आहे आपण, कारण इथं पाणी साचतंय.
स्टॉर्म वॉटर ड्रेन आणि याचं पिण्याच्या पाण्याचं.
हा, पिण्याच्या पाण्याचं पण तसंच करणार आहे.
अहो, याला गटर आहे बेस.
बरं बरं,
नाही, ते गटर खराब झालेले आहे, त्या गटरामध्ये ऑलरेडी पाईप आहे.
नवीन करा.
नाही नाही
नाही नाही नाही, पण या पाण्याचा प्रवाह जो आहे पूर्वीपासूनचा, त्या पद्धतीने नॅचरल पद्धतीने त्या ठिकाणी गटर केलेली आहे आणि ते त्या बाजूला नेलंय.
नाही, आणि तो रस्ता इकडे घ्या. आणि ऍक्च्युअली तिकडे जे आहे ना आमदार साहेब, ते जे पाईप आहे तिकडे टाकलेले ते निम्मे पूर्ण ब्लॉक झालेले आहे. आम्ही ते सगळं पाहिले आणि ते जर आता आपण इकडे ते जोडायचा प्रयत्न केला तर भविष्यात ते पूर्णच पॅक होणार आहे परत.
बरं, सांडपाण्याचं
सांडपाणी सुद्धा आपण हायवेला ते जोडणार आहे खाली. त्यांचे जे आता एक्झिस्टिंग हायवेचे जे गटर आहे ते 1 मीटर 1.5 मीटर डेप्थ आहे त्याची आता एक्झिस्टिंग.
म्हणजे सांडपाण्याचं आता सांडपाण्याची लाईन आहे का इथे?
हा आहे ना इथे टोटल तिकडून गटर आहे ना, गटर
इकडून गटर आहे. आता जो रोड आहे तो कॉन्क्रीटच आहे ना?
कॉन्क्रीट आहे, कॉन्क्रीट
मग आता तो जो आपला रोड होणार आहे त्याची लेवल हीच राहणार आहे का याच्या खाली जाणार?
आहे. आता याच्या खाली जावं लागणार आहे आपल्याला, याच्या खाली जावं लागणार.
रेडी झालं.
हा रेडी झाल्यावरच, कारण या रस्त्याचा जो नॅशनल हायवेचा टॉप आहे मग तिथला त्याच्या RTL याच्या RTL मध्ये 700चा डिफरन्स आहे. हा मग ते हा हे इकडे डाऊन आहे आणि इकडे वर चढले ते, त्यामुळे ते जे पाणी आहे ते आपल्याला इकडे जर काढायचं तर इकडे 700 डाऊन जावं लागेल.
अच्छा, हे कमी आहे का इकडं? मग ठीक आहे, 709ला इकडे गेलो, मग इकडं वरती होईल ना?
नाही नाही, इकडे ते आहे त्या एक्झिस्टिंगलाच तिथंच ब्रेक करायचं आणि तीच लेवल आपण इकडे काढायची.
पण तुम्ही त्याचा कंट्रोल केलाय का?
हा कंट्रोल ना लेवल घेतलं ना, सगळ्या लेवलचं हे केलेलं आहे, ड्रॉइंग काढलं.
हायवेच्या लेवलला मॅच होतं.
हा
आणि मार्केटचं कोणाचं रस्ते खाली
ते काय म्हणतो बरोबर आहे?
त्यानंतर दोघांची माहिती मिसमॅच होते. त्यांचं म्हणणं आहे अतिक्रमण आहेच इमारतीचं, यांचं म्हणणं नाही आहे.
नाही नाही, आहे अतिक्रमण, फक्त त्यातून मार्ग काढायचा.
मार्ग काढायचा
ठीक. हां, काय ते मला लेवलचं सांगा फक्त.
आपण इथलं जे पाणी आहे चौकातून वेशीपासून येणार आहे ते गटर थ्रू आपण हायवे वेशीपासून जे पाणी आहे वडापावच्या चौकापासून तर ते आपण हायवेला जोडणार आहे दोन्ही गटर,
ते लेवल.
स्टॉर्म वॉटर आणि
स्टॉर्म वॉटर आणि ड्रेनेज दोन्ही पण. आणि त्यानंतर आपले बांधकाम मंत्र्यांनी एक पेविंग ब्लॉक बसवण्याच्या सूचना दिल्या होत्या, तर ते त्यानुसार आपण काय करणार आहे, फक्त पेविंग ब्लॉकला जेवढा बेस लागतोय तेवढ्यापुरतं खोदकाम करणार आहे आणि ते स्टोन पेविंग आपण बसवणार आहे 180 मीटर लांबीमध्ये.
हो, बरं.
आणि पाणी जे आहे एक्झिस्टिंग जे बिल्टअप गटर आहेत ते पूर्ण खराब झालेले आहेत आणि पाणी बसस्टँडच्या खालून एक पाईप आहे, त्या पाईपातून नदीला सोडलेलं आहे, तर तो पाईप पूर्णपणे ब्लॉक होत असल्यामुळे आणि पूर्वी नॅशनल हायवेला गटर जोडलेलं नाही, त्याचा स्लोप वेशीकडे काढलेला आहे, तर ते पाणी पूर्ण नारायणगावचं तिथे जमा होतं, तर ते पाणी त्या पाईपातनं बसत नाही, त्यामुळं ते आपण हायवेला पूर्णपणे रिकन्स्ट्रक्ट करून पाणी तिकडे सोडणार आहोत.
स्टॉर्म वॉटर आपण करणार, वॉटर लाईन जरी लाईन ग्रामपंचायत करणार ना का आपणच करतो?
सध्यामध्ये स्टॉर्म वॉटर आणि बिल्ट ड्रेन जे आहे ते आपण कंबाईन करून सोडणार, कंबाईन सेवर.
कंबाईन करून सोडणार?
हो.
कंबाईन करत नाही ना? सरांना विचार.
आता जागा अवेलेबल नाही. हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.